खासदारांच्या लाडक्या ठेकेदारानं मुख्याधिकाऱ्यांची मध्यस्थी केली. मुख्याधिकारी व ठेकेदाराच्या ध्वनिफीतमुळे खासदारांची परत चर्चा. मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांची आणखीन एक ध्वनिफीत माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाली आहे. या ध्वनिफीतमध्ये त्या मराठा महासंघाच्या कार्यकर्त्याला सांगा, अन्यथा त्याच्या ठेकेदार पुत्राला त्रास देऊ अशी खासदारांच्या लाडक्या ठेकेदाराला मध्यस्थी करण्याची धमकी वजा विनंती या ध्वनिफीतमध्ये केली आहे. मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांच्या कुरुंदवाडमधील कारनाम्याच्या अनेक ध्वनिफीत प्रसारित होत आहेत. अशीच एक ध्वनिफीत सध्या शहरामध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. ऐकूया या ध्वनिफीतमध्ये काय संवाद आहे.
हां सर.
रवी, ते आपल्याकडं महिपती बाबरचं पोरगं काम करतं, सिव्हिल इंजिनियर.
हां. हां, हो हो.
जरा त्यांना एक निरोप देशील.
हां.
ते नगरपालिकेला त्रास द्यायला लागलेत महिपती बाबर.
बर बर.
हा, जर मी त्रास देण्यावर आलो तर लय महागात पडेल.
अं, आता कशाबद्दल विषय होतो साहेब हा?
माहिती अधिकार टाकून पूजा पाटील मॅडमना त्रास द्यायला लागलेत आणि त्याच्यावरून मला टार्गेट करतायत. नका करू.
आ- अच्छा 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 अच्छा.
हा,
ठीक आहे ठीक आहे, मी मी जरा बोलून घेतो की जरा.
त्यांना समजून सांग, प्रेमानं सांग की आमचा काही हेतू नाहीये कुणाला त्रास देण्याचा, आम्हाला पण देऊ नका.
हां. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, मी उद्या बोलून घेतो ते अ, मोरेश्वर मोरेश्वर म्हणून आहे.
ते हा, म्हणजे त्यांच्यावर, म्हणजे मॅडमना आणि मला अगदी पुण्यापर्यंत ताणलंय त्यांनी महिपती बाबरना.
बर.
हा, राज्य माहिती आयोगापर्यंत.
अच्छा अच्छा अच्छा.
पण मी अजून काय बोललेलं नाहीये, पण आता डोक्यावरनं जायला लागले.
बर.
मी पोराला टार्गेट करेनच, नंतर मग महिपतीला पण करेन. माझ्या नादाला लागू नका म्हणून सांगा त्यांना.
अच्छा. मी बोलून घेतो साहेब मिस्त्री बाबाला.
हा, प्रेमानं सांग त्याला की तुझ्या वडिलांना समजव बाबा, उगाच नुकसान करून घेऊ नका.
हो हो. हां हां. ठीक आहे, सांगतो.
हम्म, चालेल, ओके, thank you.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.